श्रद्धांजली वाहिली.
श्रद्धांजली वाहिलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांना.
मुळात मला वाटतं त्या मूर्खाला कळलं नसेल पुण्यतिथी कधी आणि शिवजयंती कधी. त्याला वाटलं असेल आजची शिवजयंती म्हणजे पुण्यतिथी असेल, म्हणून त्याने कदाचित ती रजाई वाहिली असेल. पण आपल्या शिवभक्तांसाठी आजचा दिवस हा सोन्याचा दिवस आहे आणि आम्ही अख्ख्या महाराष्ट्र हा कार्यक्रम साजरा करतोय आणि बरोबर येणाऱ्या पुढल्या तिथीला तर त्याच्यापेक्षा डबल पद्धतीने तिथीप्रमाणे कार्यक्रम साजरे केले जातात.
एका बाजूला ऑपरेशन टायगर.
आम्हाला वाटतं
कोकणामध्ये कोकणामध्ये डॅमेज कंट्रोल करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी बैठक बोलवली आहे. खरं ऑपरेशन टायगरची धास्ती घेतली.
बघा, ज्या वेळेला वेळ होती त्यावेळेला त्यांना करता आलं नाही. आता जर हातातून गेल्यानंतर सगळंच परत येईल असं सांगू शकत नाही आहे, कारण एवढी मॅजॉरिटी आत्ता आमची आलेली आहे की जेणेकरून त्यांच्याबरोबर असणाऱ्या लोकांना आमच्या महायुतीमध्ये येण्याशिवाय पर्याय वाटत नाही. ते आमच्याबरोबर येतील, जे नाही येणार ते नाही येणार, ते त्यांच्याबरोबर राहतील.
वैभव नाईक वगैरे आहेत.
आम्ही कोणावरतीही जबरदस्ती करणार नाही, कारण त्यांना वाटतंय की बा आमच्या गावाचा, आमच्या भागाचा, आमच्या तालुक्याचा, आमच्या विभागाचा विकास व्हावा. तर विकास व्हायचा असेल तर मग महायुतीचं सहकार्य घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने कदाचित त्यांची जे काही लोकं येऊ घातलेले आहेत त्यांचं आम्ही स्वागत करतो आहे, कारण आमचा दरवाजा थोडा मोठा आहे, त्यामुळे आम्ही त्यांना तो प्रवेश देतो आहे. आणि
कोकण सगळं साफ करणार.
साफ मागच झालं असतं. भास्कर जाधव एक फक्त ते उरले, ते पण थोड्या फरकाने आले. ते जेवढे तोषाने आवेशाने बोलत होते तेवढ्या फरकाने ते काही निवडून नाही आले. लक्षात आलं का? दोन हजारच्या फरकाने निवडून आले म्हणजे जय महाराष्ट्र त्यांचा ठरला होता, पण काही कारणास्तव थोडे ते तरलेत. आता ते विचार करतायत काय करायचं, कारण सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर ह्याच्यामध्ये त्यांचं आहे कोण? एक वेळेला जो त्यांचा बालेकिल्ला होता तो आता एकनाथ शिंदे साहेबांचा आम्ही बालेकिल्ला करून दिलेला आहे.